आणि रात्रीचं हाऊजी, गावी आलो की हे आपण हाऊजी खेळतच
पकडे.
हे पंच्याहत्तर आणि म्हणजे किती किती?
असतो कधी कधी. काळोखात ते पण हे काय अंधार सगळा दाटला पूर्ण.
दहा, वीस, तीस, चाळीस.
जेवण झालेलं आहे आताच आपलं. बिर्याणी मस्त होती छान.
व्हिडिओ करू शकतो. सबस्क्राईबर केलं ना म्हणून असं
हे रोळी
असं म्हणते मी.
काय मग किती टक्के पडले?
आणि हे आहे बघा सूप, बांबू क्राफ्ट.
हा.
आणि इकडं मामाची विहीर आहे आपल्या. लाईट गेल्यामुळं सगळ्यांना पाणी भरायला लागलेलं आहे. काय ह्या
हे आमचं पाणी.
पण पाणी आहे विहिरीला भरपूर.
आणि तीन पुरुष आहेत, तीन पुरुष.
तीन पुरुष म्हणजे तीन मोठं मोठं एवढं उंच.
हम्म. मोठं मोठं.
हम्म पाणी भरला नाही सगळं पोरांनी. आज आहे बुधवार, तारीख आहे बावीस.
आणि म्हणावं पावसाची काय झडगत नाही.
मग पावसानं सगळं वाट लावून टाकली. लाईट वगैरे गेली कालपासून. इथे आहे कोटकरांचं घर. हे कोटकर, हे पण आहेत कोटकरच.
बाय. तुम्हाला मिळून सबस्क्राईबर करतोय.
काय
मिळून सबस्क्रायबर
म्हणजे काय?
तुझा ना मिळून सबस्क्रायबर झाला का गोल्ड प्ले बटन घेऊ शकतो.
गोल्ड प्ले बटन घेऊ शकतो
बॉडी काय केला नाही
हा, मिळून सबस्क्रायबर झाला का?
मिलियन सबस्क्रायबर झाल्यावर.
हम्म.
ओके, असं पण आहे काय?
हा, मी आधी दादाला सांगितलं होतं.
हा हा
पा आणि ना फाय थाउजंड सबस्क्राईब झालं ना मग ना काय ते
हा
ए गला, अरे गलास आणजा
करायचं पाहिजे असं
पार्टी करायचं.
गो बाय वय गलास आणजो.
ओके.
लय मस्त झालं का मग मी सबस्क्राईबर झालं ना मग ना लय मज
हा हा
ए
करायचं पार्टी.
लय मस्त करायची पार्टी.
ए हिराच्या बुरशी
ओके.
बर्थडे ना आला का?
ए झाले ए पिट्या ए गोट्या
हा मस्त.
ए बंटी आधी तू फोन हातात त्या बायचा घेतलं आधी.
काय हा मग तर आईचा आज बुधवार आहे आणि आई चालली आहे बाजारात सुपा घेऊन.
राणी धर जरा.
तर आपल्या आईचं कधी कधी बरं नसतं तरी पण ती हटत नाही माग.
अरे
काम महत्वाचं.
स्वतः आम्हा पुचून येत ते.
तर पोचून ये छोट्या दे ना. ए छोट्या छोट्या झोपलाय.
मी
पाणी भराय चालले सगळे विहिरीवरती, लाईट नसल्यामुळं. नाही तर प्रत्येकाच्या घरात पाणीच आहे, म्हणजे नळ आहे.
Da, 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 da.
कॅमेरा घेणार. होय, तू ना मला ना कॅमेरा सोल पिन होय आणि दा तू ना मला.
आता आलाच असेल त्याचा आऊत आहे, आऊत असलं तर आऊत काय मी गोरतो पर काय माझ्याकडे निसतच माणसं.
होय.
तू घोरतय, तुझ्याकडे निसतंय माणसं, दुसरे घोरतात ते लोक
ह्या लय रे बाबा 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 हे बाबा फोन कोण आहे?
होय. बाबा फोन करा.
ग ह्यांना एके बाजू टाक मग.
बाबा फोन. हा.
ए सुशांत,
कुठं आहे सुशांत?
टाकणार थोडी आहे.
ही आपली गाडी.
ते हे आपल्यासाठी.
मला वाटलं तुझ्यांची गाडी,
होय, ता एवढा उशीर थांब सुशांत.
ते वाटली सुशांतची गाडी ती.
मला वाटलं सुशांतची गाडी.
ए छोट्या आईला जा रे सोड.
ए चला बाय बाबू,
मामा खाई जाता आणि
हे जावा सांभाळून.
हे भाजल ना तो राणी.
ए राहा काय तुम्ही बाय राहा
राहा नव. अरे खय राहा, जातो आम्ही पण.
हे आज राहा, हे राहा.
नाही आज आज अरे सुट्ट्याच नाही.
तू आता खा.
हा कसं गरम आणि हंगत थंड नाही काय नाही.
होय, मग वत ना त्याच्यात थंड कर, ह्याच्यात होत.
थंड काय गरम ना.
छे छे.
मग
गो राण्या या गो ते सुपारीचा
सुरेखा
हा सुप पिंट्यान इकडे आणला ना ती काय पिंट्या जा घेऊन
हे काय सुप त्यानं धुवून बिवून सगळं पाणी आणलं, साबणान धुवलं त्यानं.
कधी कशा
बघ रिक्षावाला आला.
बाबा रिक्षावाला आला चाल.
राहू दे आता.
हा
हा थांब कशा. हा
हा चल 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 चल.
जा जा आता सोडताय तुला तर कशा हवायत मग.
जा.
अरे माझी चप्पल काय करू?
अरे चप्पल खाई गेला होती ती.
अशी जा, अशी जा.
ते कसली आहे चप्पल तुझी, भेटत नाही तर.
ए मामाच्या आई, आम्ही चाललो हा काय.
सावकाश जागी
ते बाजारात नाही भेटले.
आहे चल आम्ही जातो हा काय.
होय, मग सांगायचं कधी तुम्ही
चल येणार ना पाचला.
येऊ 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 पाचला देऊ.
हा पाचला ते.
मग वाचलं जाशील ना.
सावकाश जा.
अरे तुम्ही थांबव नाही बंटी वयचा आम्ही येऊ म्हणू.
नाही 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 बा, आता कसं भरपूर दिवस झालं. चला मग. हा बाय, भेटू मग परत. हा मे महिन्यात मुंबई. मे महिन्यात नाही आता मुंबईत मुंबईत भेटू. हा चल गो सकुल्या बाय. हा बाय. चल बाय. हा भेटू आता मुंबईत किंवा गावी कधीतरी. चल रे थांब, दिसतायस ना? हा दिसतायस दिसताय. गोराच करू हे बा सर. हा चल मग भेटू परत. अरे दिसत नाही. हा बाय बाय, टाटा बाय. तर आज तारीख आहे बावीस बावीस मे दोन हजार चोवीस आणि आपण चाललोय घरी.
या बघ, या बघ,
चल मग बबलू दादा. हा हा
चल मग बाय म्हणतो.
पडवणला का नाही येणार?
ए चल मग काय बच्चू ये.
गेले का पडवणला नाही येणार तुम्ही?
चला आपण जाऊया आता आपल्या घरी. चला मग काय मावशी चल. हा काळजी घ्यावा सावकाश, भेटूया. तर मामाचं घर खाली. तर बबलू दादा आपल्याला सोडायला येतोय कारने पाचल पर्यंत. ना आता आपण आलेलो आहोत पाचल बाजारपेठेत. आज बुधवार आहे आणि बुधवारचा बाजार आहे पाचलला.
इकडे बघ एसट्या कशा थांबल्यात.
अं, पाचल आठवडी बाजार बुधवार. हे बघा गर्दी, गाड्या, गाडीतनं बॅग घेऊया आणि आपण आधी मामाच्या आईला भेटायला जाऊया. एस टी आली, हे बघा एस टीने जायचं आपल्याला घरी.
बाबूला आणि भेटते.
हा चल, हा मुंबईला भेटू ना आपण. हा चल चला. नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो गर्दी आहे आणि आपण आहोत पाचलला बुधवारच्या बाजारात. आता वाजले सकाळचे दहा. आपण जातोय तेरवणला आपल्या घरी, पण आपल्याला जावं लागणार आहे राजापूर करून. तर आज बुधवार असल्यामुळे पाचलला बुधवारचा बाजार आहे आणि आपण म्हटलं की आता बुधवारी बाजारात आलोय तर आईला पण भेटूया. मामाची आई सकाळी सुपं घेऊन आलेली आपली, तर तिला भेटूया आणि मग आपण जाऊ. घे चल. हा काय, हा येऊ मग परत. हा घे, येऊ मग परत नंतर. हा हा चालेल, चल मग.
अरुण मच्छरी सुरेखा हो, सुरेखा आली, सुरेखाच्या डोळ्या पाठवा कधी.
हा चालेल, हा चला. हा काय दादा चला. हा तर दादानी जातात जवळेझरला आणि आपण जातोय राजापूरला. पाचल बस स्टँड इथे समोरच आपली गाडी गेल आता राजापूरला जायला. तर सांगली राजापूर गाडी आलेली आहे. तर आताच आपण गाडीत बसलोय. आता वाजलेत अकरा. सांगली राजापूर गाडी आहे. वाऱ्यासारखा चालवतोय, वाऱ्यासारखा. तर आता आपण आलोय मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे.
तर आता आपण राजापूर डेपो जवळ आलेलो आहोत. राजापूर एस टी डेपो, हे बघा, राजापूर बस स्थानक, राजापूर आगार. आता खाली गाडी चालली आहे जव्हार चौकामध्ये. राजापूर तहसीलदार म्हणजे राजापूर पोलीस स्टेशन थोडक्यात. हे डेंजरस वळण. राजापूर जोशी हॉस्पिटलला जायचं इथनं रस्ता. राजापूर हायस्कूल, हे आहे राजापूर हायस्कूल. हा, हे बबलू इथे येतो कॉलेजला, म्हणजे यायचं आता नाही, आता कॉलेज बदललं. तर रस्ता इथे अरुंद आहे, त्यामुळे इथे दोन एस टी येताना आहे ना थोडासा प्रॉब्लेमच होतो, पण तरी पण जातात एस ट्या. रत्नागिरी राजापूर, तेव्हा ट्राफ गर्दी व गर्दी. आणि आता आपण आलोय जव्हार चौकामध्ये, राजापूर जव्हार चौक. तर मित्रांनो आता आपण आलोय जव्हार चौकामध्ये आणि आपल्याला भेटलाय तनू. हे हाय तर हा, तनू भेटलेला आहे, क्लासला आला होता. तर आपण चालू इथे आतमध्ये बाजारपेठेत काहीतरी नाश्ता करण्यासाठी. हे बघ इथं फळ मार्केट आहे. तर आता आपण समाधान हॉटेलमध्ये आलोय समाधान करायला, पण लाईटच गेली, तर पंखा नाही चालू, काय नाही. पहिला आपण इथं मिसळपाव खायचो, आता मिसळपाव नाही, आता वडापावरच भागवतो. आपण घेतलो इथं थोडीशी भाजी. तर इथं आपण देसाई कोल्ड्रिंक्सच्या इथं आलोय, लस्सी पिऊ जरा. लाईटच गेले, तर आपण आता इथं लस्सी घेऊया. लस्सी आहे ना? फुल कसे? चाळीसला फुल, हाफला चोवीस. चाळीस फुलच घेऊया. चल फुलच घेऊ. हा हा का फुल घे, मग दोन फुल एक हाफ द्या. हे तिकीट काढल्यासारखं झालं एस टीचं. तर आता आपली लस्सी आलेली आहे. इथे मस्त लस्सी लागते देसाई कोल्ड्रिंक्सच्या इथे. कशी रे, मस्त आहे? इथंच खातो रोज. चांगलं आहे, चांगलं आहे. तर इथेच लाईट गेली आहे, फक्त लाईट गेली आहे, पण इथे लस्सी मस्त लागते, देसाई कोल्ड्रिंक्स. तर लाईट आत्ताच आली, बरं वाटलं जरा. घरी गेल्यावर लाईट असली पाहिजे.
तर आता आपण आलोय खिणगिणीमध्ये. आता इथून पुढून आपण लेफ्टने जाऊ घरी. खिणगिणी बस स्टॉप. तर आत्ताच आपण त्या रिक्षातनं इथं आपण उतरलेलो आहोत आणि आता आपण जाऊ घरी. तर मित्रांनो, आता वाजले दुपारचे सव्वा एक आणि आपण आपल्या घरी आलेलो आहोत. म्हणजे घरी अजून पोचलो नाही, पण रस्त्याने चालतोय. खिणगिणीच्या स्टॉपवरनं आपण आतमध्ये आलो आणि इथं मारुती मंदिराच्या इथं उतरलो आपण वरती. तर आपल्याकडे सुद्धा काल पाऊस पडला होता. आपल्याकडे म्हणजे इथे तेरवणला, पाचलला तर आपण बघितलाच, पूर्ण दिवाळा काढला आणि पावसान. अजून त्यांच्याकडे लाईट नाही, आपल्याकडे लाईट आहे असं वाटतंय. बघू आधी घरी जाऊन. पाळेकरांची
ह्या काय नेमकं मला समजत नाही.
त्यालाच माहिती काय. तर हे पाणी स्वच्छ आहे रे आता, हे बघ बघ ना, आज स्वच्छ आहे पाणी. नाही तर परवा खराब होतं पहिल्यांदा आलो तेव्हा. तर हे बघा मस्त आहे पाणी, अंघोळीला यायला पाहिजे ॲक्च्युली. तर आपल्या घराच्या खालीच पर्याय, पण घरी आल्यावर जरा बरं वाटतं थोडंसं. हां, पाणी लीक होतं आहे, होऊ दे, पाणी येऊ दे जरा, स्वच्छ तरी येऊ दे ना. तर आता आपण आलो आपल्या घरी. राहू दे ना बॉडी असं काय. हे कसं वाटलं तुला? चांगलं ना? आई इकडे आहे आणि दादा इकडे आहे, इकडं आई आणि दादा आणि अक्काजी आणि अक्काजी रागवली काय होय? काय असे पन्नास वडापाव घेऊ. याचं काय झालं? हा, असं पन्नास वडापाव खाऊ. होय. तर आपली आई आहे ना, आई हो, अक्का आलेली आहे. अक्का आली तेव्हा दिसली नव्हती आपल्या. तर मित्रांनो, आपण दीड वाजता आलो आपल्या घरी तेरवणला. आपण आलो पाचलवरनं, म्हणजे तळवड्यातनं pachal rajapur आणि मग आपल्या तेरवणला असं आलो. तर आपण दहा वाजता निघालेलो पाचलमधून, तिथनं आपण सांगली राजापूर गाडी पकडलेली. त्याच्यानंतर राजापूरला आलो जवाहर चौकामध्ये म्हणजे बाजारपेठेच्या इथं, आणि तिथनं रिक्षा करून आपण आपल्या घरी आलो. आपण बसने येणार होतो, पण बस आहे ना अडीच वाजता लागते, म्हणजे एक दोन अडीचच्या दरम्यान लागते. पण बसने यायला आपल्या तीन वाजले असते, तीन सव्वा तीन. म्हणून म्हटलं आपण की राजापूरला आपण साडे अकरा साडे अकरा नाही सॉरी बारा वाजता आलेलो. तिथून आपण रिक्षा करून डायरेक्ट घरी आलेलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.